सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भरधाव ट्रक थेट घराच्या कंपाऊंडमध्ये शिरल्याची घटना देवळाली कॅम्प भगूर रोडवरील बन्नाचाळ येथे घडली असून मोठी जीवितहानी टळली आहे. तेवीस ऑगस्ट रोजी शनिवारी मध्यरात्री दीड वाजेच्या दरम्यान सदर घटना घडल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. राखेचा ट्रक चालकाचे ट्रकवरून नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचा निदर्शनास आलाय. ट्रकने दिलेल्या धडकेत घराच्या कंपाऊंडची सुरक्षा भिंत तुटली असून अपघातात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. मुंबईहून भगूर मार्गे nashikच्या दिशेने येत असलेला ट्रक क्रमांक एम एच पंधरा जे डब्ल्यू एकसष्ट त्रेपन्न या ट्रक चालकाने दिलेल्या धडकेत घराच्या परिसरातील सुरक्षा भिंतीचे नुकसान झाले, तसेच ट्रकचे सुद्धा नुकसान झाले. याच ठिकाणी मोठी विहीर सुद्धा होती, परंतु भिंतीला ट्रक धडकल्याने ट्रक विहिरीत पडली नाही. घटनेची माहिती मिळताच देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. सकाळी पाहणी करून अपघातग्रस्त ट्रक क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढलाय. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.